चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
ऑनलाईन जुगारावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिली कारवाई केल्याबद्दल कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांचा शिवसेना महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन कणकवली शहर व तालुका शिवसेना उबाठाच्या वतीने सत्कार करण्यात आला. ऑनलाईन जुगारामुळे होणारे दुष्परिणाम हे कुटुंब आणि समाज बिघडवणारे आहेत. ऑनलाईन जुगारावर अद्याप सिंधुदुर्ग जिल्ह्यात कारवाई झाली नव्हती, मात्र कणकवली पोलीस निरीक्षक यादव यांनी ऑनलाईन जुगारावर गुन्हा दाखल केला. याबद्दल कणकवली शहर व तालुका शिवसेना उबाठाच्या वतीने यादव यांचा सत्कार करण्यात आला.
तर त्यांचे काय मोबाईल घेतल्यानंतर त्याच्यात काय काय बघावं लागेल, स्क्रीनशॉट घेतले किंवा त्यांचे मोबाईल जप्त केल्यानंतर आपल्याला काय काय प्रश्नावली पाठवावं लागेल अं, तिकडे के लॅब की जेणेकरून आपल्याला त्याची माहिती भेटेल आणि तो कोर्टात आपण सिद्ध करू शकतो. कारण यामध्ये कसं आहे, कॅश वगैरे भेटत नाही. त्यानंतर तुम्ही कोणाशी व्यवहार करताय की गुगल पेवर किंवा फोन पेवर केलं. आता मी आणि अं, उत्तम हे करतात, व्यवहार करतात, पण ते आमचा वैयक्तिक व्यवहार असू शकतो. या असं कोर्टात जर म्हटले तर मग ते टिकणार नाही. तर ते त्यासाठी आहे, त्यांनी दहा हजार रुपये दिल्यानंतर मी त्यांना बारा हजार रुपये दिले किंवा आठ हजार रुपये दिले, हा जो व्यवहार आहे तो कुठेतरी आम्हाला दाखवावा.
म्हणजे आता खेळवणारे आणि खेळणारे थोडक्यात दोन्ही पण.
यावेळी तालुका प्रमुख शैलेश भोगले, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, शहर प्रमुख प्रमोद मसूरकर, निसार शेख, भालचंद्र दळवी, वैभव मालणकर, तेजस राणे, विलास गुडेकर, अविनाश सावंत, सचिन राणे, महिला उपशहर प्रमुख दिव्या साळगावकर, महिला तालुका संघटक वैदेही गुडेकर, महिला उपतालुका संघटक संजना कोलते, माधवी दळवी आदी उपस्थित होते.
अशा प्रकारची ऑनलाईन जुगारावरची जिल्ह्यातली ही पहिलीच कारवाई आहे आणि कणकवलीचे पी आय अमित यादव यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पोलिसांनी हे अतिशय चांगलं असं काम या ठिकाणी केलं. तरुण पिढी या या ठिकाणी जुगार असेल किंवा व्यसनाच्या आहारी जाऊन या ठिकाणी आज अनेक तरुण बर्बाद होत आहेत. अशा वेळी कुठेतरी तरुणांमध्ये याची जागृती व्हावी, महिलांना या गोष्टीचा या ठिकाणी त्रास होत आहे.
स- समाजातील अनेक घटकांना या गोष्टीचा फटका बसत असल्यामुळे अशा प्रकारच्या कारवाईची गरज होती आणि हे धारिष्ट या ठिकाणी ऑनलाईन जो जुगार या ठिकाणी चालतो, या ठिकाणी कारवाई करण्याचं धारिष्ट कणकवली पोलिसांनी केलं. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो आणि त्यांचं आज आम्ही या ठिकाणी अभिनंदन केलं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.